आकाशवाणी मुंबई. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गव्हाची साठेबाजी आणि काळाबाजार रोखण्यासाठी गव्हाच्या साठ्याची माहिती दर आठवड्याला वेबसाईटवर देण्याचे केंद्र सरकारचे सर्व व्यापाऱ्यांना आदेश. निवडणूक आयोगाच्या सी व्हिजिल या ॲपवर सुमारे एकोणऐंशी हजार तक्रारींची नोंद. राज्यातल्या एकशे वीस साखर कारखान्यांमधलं ऊसाचं गाळप पूर्ण. सत्याऐंशी कारखान्यांच्या क्षेत्रातला ऊस संपेपर्यंत गाळप सुरू राहणार. आणि आयपीएलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना. आणि आता बातम्या विस्तारानं. गव्हाची साठेबाजी आणि काळाबाजार रोखण्यासाठी सरकारनं सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना गव्हाचा साठा जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. किरकोळ आणि घाऊक विक्रेते, मॉल, रिटेल चेन आणि प्रक्रिया करणाऱ्यांना हे साठे एक एप्रिलपासून E V E G O I L S dot N I C dot in slash wheat या वेबसाईटवर नमूद करावे लागतील. त्यानंतर पुढील आदेशापर्यंत दर शुक्रवारी साठ्यांची माहिती अपडेट करावी लागणार आहे. नोंदणी न केलेल्यांना या वेबसाईटवर नोंदणी करून साठ्याची माहिती द्यावी लागेल. सध्या तांदळाच्या साठ्याची नोंदणी करणं बंधनकारक आहे. ऑल इंडिया जमियतुल कुरेश या कुरेश समाजातील सामाजिक संघटनेनं नागपूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी यांना पाठिंबा दिला आहे. नागपुरातल्या तेलुगू भाषिक महासंघानंही गडकरींना पाठिंबा जाहीर केला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात आज प्रहार पक्षानं माजी नगरसेवक दिनेश बूब यांची उमेदवारी जाहीर केली. भाजपाकडून विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा आणि काँग्रेसकडून आमदार बळवंत वानखडे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. वंचित बहुजन आघाडीनं प्राजक्ता पल्लेवान यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे महत्त्वाच्या चारही पक्षांचे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. निवडणूक आयोगाच्या सी व्हिजिल या ॲपला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभत असून आचारसंहितेच्या कथित उल्लंघनाच्या सुमारे एकोणऐंशी हजार प्रकरणांची नोंद त्यावर झाली आहे. यापैकी एकूण नव्याण्णव टक्के तक्रारी निकाली काढण्यात आल्या असून एकोणनव्वद टक्के तक्रारी तर अवघ्या शंभर मिनिटांत निकाली निघाल्या. बेकायदेशीरपणे होर्डिंग आणि बॅनरबाजी केल्याच्या सुमारे अठ्ठावन्न हजार पाचशे तक्रारी नोंदल्या गेल्या, तर सुमारे चौदाशे तक्रारींमध्ये पैसे, भेटवस्तू आणि मद्य वाटप केल्याबद्दलचा आक्षेप आहे. या व्यतिरिक्त धमकावणे, लाऊडस्पीकरचा अनियंत्रित वापर करणे याबाबतीतही नागरिकांनी आयोगाकडे तक्रारी केल्या आहेत.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातल्या वखार महामंडळाच्या गोडाऊन परिसरात असणाऱ्या स्ट्राँग रूमची पाहणी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी पाटील यांनी केली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सूचना त्यांनी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी लातूर जिल्ह्यात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून लातूर शहर मतदारसंघांमध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रोहिणी नऱ्हे विरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीनशे सात शाळांमध्ये पालक मेळावे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांमार्फत पालकांमध्ये मतदानाविषयीची जागृती करून आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच प्रत्येक पालकाकडून मतदान करण्याबाबतचं संकल्पपत्र भरून घेण्यात आलं आणि सगळ्या पालकांना मतदान करण्याबाबतची शपथ देण्यात आली. श्रोतेहो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. काही जागांवर उमेदवार जाहीर झाले आहेत, काही ठिकाणी होणार आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं चित्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. अर्ज कधी भरायचे, मतदान कधी करायचं, निकाल कधी होणार हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय आहे, राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे, स्थानिकांच्या अपेक्षा काय आहेत, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय महाराष्ट्राचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन येत आहे. सोमवार एक एप्रिलपासून संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. आकाशवाणी मराठी बातम्या हे पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय महाराष्ट्राचा, सोमवार एक एप्रिलपासून संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान. माजी राज्यमंत्री आणि शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षीताई पाटील यांचं आज सकाळी अल्प आजारानं निधन झालं. त्या शहात्तर वर्षांच्या होत्या. मीनाक्षी पाटील यांनी दोन वेळा अलिबाग विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात त्या राज्यमंत्री होत्या. रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या त्या दीर्घकाळ अध्यक्षही होत्या. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot G O V dot in slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
राज्यातल्या एकशे वीस साखर कारखान्यांचा पट्टा पडला आहे. मात्र सत्याऐंशी साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम अद्याप सुरू आहे. या कारखाना क्षेत्रातला ऊस संपेपर्यंत हे कारखाने सुरू ठेवले जाणार असल्याचं साखर आयुक्तालयाकडून सांगण्यात आलं. राज्यात एकशे सहा सहकारी आणि एकशे पाच खासगी असे एकूण दोनशे अकरा साखर कारखाने आहेत. यंदा त्यापैकी एकशे तीन सहकारी आणि एकशे चार खासगी अशा एकूण दोनशे सात साखर कारखान्यांनी ऊस गाळप सुरू केलं, तर चार कारखाने गाळप सुरू करू शकले नाहीत. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होत आहे. बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर थोड्याच वेळात म्हणजे साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. कोलकाता नाईट रायडर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. पुण्यातील कात्रज तलावात आणि देहूमध्ये इंद्रायणीच्या तीरावर प्रदूषणामुळे हजारो माशांचा मृत्यू झाल्याप्रकरणी राष्ट्रीय हरित लवादाच्या दिल्लीतील मुख्य खंडपीठानं स्वतःहून दखल घेतली आहे. आगामी महिनाभरात त्यासंबंधीचं लेखी स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश लवादानं राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना दिले आहेत. पुणे सातारा महामार्गावरील खेड शिवापूर टोलनाक्यावर येत्या एक एप्रिलपासून टोल आकारणीत अडीच टक्क्यांनी वाढ होणार असल्याची माहिती टोल रोडचे विभागीय व्यवस्थापक अमित भाटिया यांनी दिली आहे. टोल रोड प्रशासन आणि महामार्ग प्राधिकरणाच्या करारानुसार दरवर्षी टोलचे दर वाढत असून त्याप्रमाणे ही वाढ होणार आहे. पोलिसांचा खबऱ्या असल्याच्या संशयावरून नक्षलवाद्यांनी गडचिरोलीतील एका व्यक्तीची हत्या केली. अहेरी तालुक्यातल्या ताडगाव दामरचा रस्त्यावर आज पहाटे ही घटना उघडकीला आली. अशोक तलांडे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. गडचिरोली पोलिसांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या कारवाईत चार नक्षलवादी ठार झाले होते. त्यामुळे नक्षलवाद्यांनी खबरे असल्याच्या संशयावरून सामान्य नागरिकांना लक्ष्य करणं सुरू केलं आहे. आज प्रभू येशू ख्रिस्तांच्या बलिदानाचा दिवस म्हणजे गुड फ्रायडे आहे. ईस्टर संडेच्या आधी येणारा शुक्रवार हा गुड फ्रायडे असतो. यानिमित्त देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हवामान. मध्य महाराष्ट्रात आज तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, तर कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात हवामान कोरडं होतं. धुळे शहरात आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागात उन्हाचा पारा एक्केचाळीस अंशावर पोहोचला असताना आज काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, तर राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं.
उद्या कोकणात हवामान कोरडं राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उबदार वातावरण राहण्याची शक्यता असल्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. आज राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान अकोल्यामध्ये बेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं, तर सर्वात कमी किमान तापमान महाबळेश्वरमध्ये एकवीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. आणि शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. गव्हाची साठेबाजी आणि काळाबाजार रोखण्यासाठी गव्हाच्या साठ्याची माहिती दर आठवड्याला वेबसाईटवर देण्याचे केंद्र सरकारचे सर्व व्यापाऱ्यांना आदेश. निवडणूक आयोगाच्या सी विजिल या ॲपवर सुमारे एकोणऐंशी हजार तक्रारींची नोंद. राज्यातल्या एकशे वीस साखर कारखान्यांमधलं ऊसाचं गाळप पूर्ण. सत्याऐंशी कारखान्यांच्या क्षेत्रातला ऊस संपेपर्यंत गाळप सुरू राहणार. आणि आयपीएलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.